मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चेहरा सुंदर दिसावा असे आपल्याला वाटत असते. चेहऱ्याने खूप आपण आकर्षक असावे, चेहरा आपला नीटनेटका ठेवावा, मोहक इतरांना वाटावा, त्याची रोज काळजी घ्यावी असे अपेक्षित आपण करत असतो, असा विचार आपण करत असतो. म्हणजेच या चेहऱ्यावर आपण खूप सारी मेहनत घेत असतो, कारण त्यांनीच आपण मोहक दिसू, चांगले दिसू असे आपल्याला वाटत असते. आणि इतरांना आपला चांगला चेहरा दिसला की इतर व्यक्ती आपल्याकडे आकर्षित होतात आणि ते आपल्यावर प्रेम करायला लागतात, अशी आपली धारणा झालेली असते. पण मित्रांनो, चेहऱ्यापेक्षाही दुसरी अधिक योग्य गोष्ट आपल्याकडे असणे हे अधिक महत्त्वाचे आहे, तो म्हणजे आपला स्वभाव. मित्रांनो, वयानुसार चेहऱ्यामध्ये परिवर्तन होत राहणार. आजचा मोहक वाटणारा चेहरा वीस वर्षानंतर हा तसा तजेलदार आपल्याला दिसणार नाही. पण आपला स्वभाव जेव्हाही आपण चांगला ठेवतो तर हा कायम निरंतर आपल्यासोबत राहत असतो. म्हणून मित्रांनो, चेहऱ्यापेक्षाही स्वभावावर आपण काम केले पाहिजे. चांगला स्वभाव बनवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.